Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Brussels Sprouts. Brussels स्प्राउट्सच्या मराठीत अर्थ कोबी आणि फुलकोबीशी संबंधित एक वनस्पती, जी त्याच्या खाण्यायोग्य लहान गोलाकार हिरव्या कळ्यासाठी लागवड केली जाते. Brussels स्प्राउट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Drain Brussels sprouts and set aside to cool. दुसरा वाक्य आहे, This is Brussels sprouts with mustard, apples and caraway seeds. तिसरा वाक्य आहे, Bring a pot of water to a boil and immerse Brussels sprouts in boiling water. चौथा वाक्य आहे, That's very nice. I love Brussels sprouts. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.